पत्रकार खरात यांच्या अडचणीमध्ये वाढ. तुषार खरात यांच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी आणि विनयभंगाचा गुन्हा पुन्हा दाखल. पाहूया सविस्तर बातमी. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात एकतर्फी बातम्या करणारे पत्रकार तुषार खरात यांच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यात बावीस मे दोन हजार चोवीस रोजी ॲट्रॉसिटी आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय. म्हसवड पोलिसांनी याबाबत दिलेल्या सविस्तर माहितीनुसार तुषार खरात यांनी दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा ते दुपारी एक वाजेच्या दरम्यान मौजे म्हसवड इथं सातारा पंढरपूर हायवे रोड शेजारी संत गाडगेबाबा मंदिराजवळ आणि म्हसवडच्या बाजारात महिलेकडे बघून तुषार खरात यांनी हसून इशारा केला. त्याचबरोबर तुम्ही जयकुमार गोरेंचं काम करू नका, जयकुमार गोरे हा चांगला माणूस नाही, जयकुमार गोरेनं बऱ्याच माणसांना फसवलंय असं सांगितले. त्यावेळी त्या महिलेनं आम्ही कुणाचं काम करायचं ते आमचं आम्ही ठरवू असं तुषार खरात यांना उत्तर दिल्यावर तुषार खरात यांनी तुम्ही ढोर लोक कधी सुधारणार नाही, तुम्ही गुरांची कातडी काढायच्याच लायकीचे आहात, तुम्हाला अक्कल नाही असं बोलून संबंधित महिलेचा हात पकडून बाजूला ओढत समजावून सांगतो असे म्हणाला. या दरम्यान तुषार खरात यांनी सदर महिलेच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करून जातीवाचक बोलल्यानं त्यांच्यावर ॲट्रॉसिटी आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास फलटणचे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जटार, गोंदवले.